मुंबई पदवीधर मतदारसंघासाठी भाजपचे उमेदवार किरण शेलार यांच्या प्रचारासाठी आज रंगशारदा सभागृहात सभा होती आणि यावेळी बोलताना मुंबई महानगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकवण्याचा विश्वास फडणवीसांनी व्यक्त केला. यावेळी मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंवर मुंबईकरांचा विश्वास उरलेला नाही अशी टीका त्यांनी केली. वरळीत 6000 मताधिक्य हे त्याचंच द्योतक असल्याचं फडणवीसांनी म्हटलं. राजकीय गणित चुकलं नसतं तर राज्यात भाजपला मोठं यश मिळालं असतं असंही फडणवीस यावेळी म्हणाले. मुंबईत आपले पाय रोवले गेले, त्यामुळे मुंबई महापालिकेवर भाजपचा भगवा फडकणार म्हणजे फडकणारच असं फडणवीसांनी म्हटलं. आमदार पनीर सेल्वम यांनी आणलेला हार घालताना फडणवीसांनी आता हार विजयानंतर घालू असं त्यांना सांगितलं.
2 जागा आल्या, त्यांच्या 4 जागा आल्या, पण त्यांच्या 4 जागा कुठून आल्या हे जर आपण सगळ्यांनी नीट बघितलं तर आपल्या लक्षात येईल, आम मुंबईकरांनी आणि मराठी माणसांनी त्यांना मतदान केलेलं नाही. आमच्या मुंबईमध्ये असलेल्या 4 पिढ्या मुंबईकर असलेल्या आमच्या उत्तर भारतीयांनी त्यांना मतदान केलेलं नाही. त्यांना नेमकं कुठनं मतदान मिळालेलं आहे हे जर आपण सगळ्यांनी नीट बघितलं तर लक्षात येईल, गेले 4 महिने ज्यांचे पाय ते पकडत होते, गेले 4 महिने ज्यांच्या खातर त्यांनी हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो म्हणणं सोडलं होतं आणि गेले वर्ष दीड वर्ष ज्यांच्याकरता त्यांनी बाळासाहेबांचं नाव हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेवरनं जनाब बाळासाहेब ठाकरे केलं होतं. विधानसभेतही आपण मागच्या वेळेसपेक्षा जास्त जागा घेऊ आणि महानगरपालिकेची निवडणूक कधी येऊ दे, कधी महानगरपालिकेवर मुंबईच्या आपला भगवा फडकणार म्हणजे फडकणारच. मुंबईच्या कार्यकर्त्यांनी हे दाखवून दिलं की विपरीत परिस्थिती आणि फेक नरेटिव्ह मध्ये देखील आम्ही आमचा गड राखू शकतो.